नमस्कार, माझं नाव उषा खराटे. मी आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर काय झालं माहिती का आज? माहिती का काय झालं? मी मार्केटामध्ये गेली बरं का. उद्या काय काय आणायचं आहे, उद्या बनवायचं आहे, तर ते काय काय आणावं लागेल ह्या गोष्टीचा विचार केला आणि आपलं मार्केटात गेली. तर मार्केटात जाऊन पाहते ना पैसे तर पर्सच नाही आहे आणि काहीच नाही आहे. शोधते शोधते प पिशवीमध्ये, तर माझी हीच पिशवी असते बरं का. कुठे पण गेली ना तर मी आपली हीच पिशवी नेते छोटी. याच्या व्यतिरिक्त मला असं दुसरं काय घेत नसते मी, पर्स म्हणा मोठं किंवा काय, तर तेच नेते. आणि त्याच्यासोबत ही एक पिशवी सापडली the the म्हणजे बाहेर सुकू घातलेली मी, तर ते सापडली तर ते घेतली आणि गेली मार्केटमध्ये. मार्केटमध्ये गेल्यावर सामान घ्यायला गेली तर पाहते तर पर्सच नाही आहे. आणि एवढं टेन्शन आलं का काय सांगू काय सांगू. मग म्हणलं आताच पहिला घेते. तर अकाऊंटमध्ये फक्त दोनशे रुपये बरं का. तर त्याच्यातून ना मी एकशे तीस रुपयाचं घेतलं. ते आणलं का नाही? ते आणलं. राई, हळद आणि काश्मीर लाल मिर्च पावडर ह्या तीन वस्तू आणल्यात. आणि बाकीचं घ्यायचं तर पर्सच सापडलं नाही आहे. म्हटलं घरी असेल. घरी पण आली, तेवढंच घेतलं आणि आपला हा वीस रुपयाचा मिरची मसाला घेतला बरं का. वीस रुपयाचा मिरची मसाला आणि ते सामान घेतलं एकशे तीस रुपयाचं. आणि मी आपलं घरी आली. घरी आली, म्हणलं घरात असेल, घरात शोधते. घरात एवढं शोधते ना तर घरात पण पर्स नाही आहे. माझ्या पर्स पडलं कुठे? त्याच्यामध्ये ना पैसे पण आहेत, आज संध्याकाळी सामान आणायचं त्यासाठी पैसे पण होते. आणि आपलं हे डोकंच चालत नाही. मी एवढा विचार केला की कुठे ठेवलं, म्हणलं घरात राहिलं असेल. आल्या आल्या पहिला पिशवी ठेवली आणि पहिला पर्स शोधायला लागली. तर बघा किती पसारा केला मी पर्स शोधता शोधता. बघा हा पसारा, हा इकडे पसारा, हा इकडे पसारा. कपडे टाकले खाली की कपड्यामध्ये असेल, झटकू झटकून टाकले कपडे खाली का राहिलं असेल. तर पर्सच शोध शोधून शोधून थकले, भेटू नाही लागलं. कुठे पडलं काय माहिती. त्यात पैसे पण होते माझे. का आज संध्याकाळी सामान आणायचं, इडलीचं पीठ, नारळ, तुम्हाला सांगतो चिंच संपली, चिंच आणायची होती, साबुदाणा वगैरे सगळ्या काही गोष्टी आणायच्या होत्या. तर असं टेन्शन आलं ना तर विचाराचं काम नाही. खूप जास्त टेन्शन आलं आहे. माझं पर्स कुठे पडलं काय माहिती. तर असं झालं आहे आता. खूप खरंच आता काय बोला काही सुचत नाही आहे. कुठे पडलं काय पडलं, त्यात ना पैसे पण आहे आणि माझं तर अजिबात डोकं काम नाही करत की माझं पर्स कुठे गेलं म्हणून, कुठे पडलं काय माहिती. मी तर काय असं पिशव्या वगैरे हलवत पण नाही रस्त्याने चालत. ते मी एकदम साधं हात खाली करूनच चालते. तर कुठे पडलं काय माहिती पर्स. मी इतकं शोधलं ना घरात आल्यावर आणि पटापट आली. फक्त या दोनच वस्तू घेतल्या आणि पटकन निघाली की घरी असेल. घरी पण एवढं शोधलं, मानसी पण घरात नाही, मोंटू पण घरात नाही, सकाळपासूनच नाही पोरं घरात.
तर कुठे पर्स गेलं पडलं का माहिती देवास ठाऊक. तर असं झालं, एवढं टेन्शन आलं ना, तर असं रडा वाटू लागलं की माझं पर्स कुठे पडलं. त्यात महत्त्वाचे म्हणजे माझे पैसे होते, आज सामान आणायचं, तर उद्या कसं चालू करेल स्टॉल काय माहिती देवास ठाऊक. तर एवढंच सांगायचं होतं. अजून इतकं म्हणजे असं टेन्शन आलं ना, आता घरात कोणीच नाही आहे, पूर्ण पसारा आणि मीच आहे. मी माझं फक्त पर्स शोधते की कुठे आहे. मानसीचे पप्पा सोबत होते, ते बोलले घरी राहिलं असेल जाऊ दे. तर घरी आल्या आल्या मी ना हा पूर्ण पसारा केला की असं, आणि इथं पर्स कुठे पडलं काय माहिती देवास ठाऊक. पर्स हरवलं आणि त्यात पैसे पण होते उद्याच्यासाठी, उद्याचं सामान घ्यायला. तर आता पैसेच नाही तर सामान कुठून आणू, आणि सामानच नाही तर स्टॉल कसा लावू उद्या. या डोकं काम करत नाही. तर असं काय हरकत नाही, शोधते, सापडलं ठीक, नाही सापडलं तर ते ते पण ठीक. आता काय फायदा नाही आहे, लय डोकं आता विचारानं पागल झालं माझं. तर चला, एवढंच बोलायचं होतं. बाकी पुढे काय होतं काय नाही उद्याचं स्टॉलचं ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या.